देवानं दिलं तर नथ करावं लागते रे बापू. 2 वर्षाचं जाते सोयाबीन. हा.
तुझ वीण भोगणे सुख त्याहून मरण भली देख.
हा.
सांडी जाता रघुकुळ टिळक
हा कल्प
नरक भोगावा.
हो, हरिविन जन्म.
नरकची पैजाना.
काय घेणं देणं आहे? सुखच नाही ते भोगाय कसं मिळेल? अरे मृगजळाचं पाणीच नाही तर पळून उपयोग काय? मृगजळाचे तळी ते किरदिठी दुर्नीच न्याहाळी, वाचून तेने पाणी साळी केळी लावी शिकाई. अरे मृगजळ उन्हाळ्यामध्ये आह्या पळतात की नाही, ते आह्याचं काय पाणी आहे का? हो, मला पाणी न हो पाण्यासारखं दिसतंय. तसं संसारामध्ये नोटा मोजू लागल्यावर गुदगुल्या होतात, परंतु चकच खर्चून जातात. बायकोनं नेलं की सानमध्ये लुगडं घ्यायला ते पुरीच होत नाही. तर तिथून फोन का, बाळासाहेब 1-2 हजार रुपये पाठवायच्या मायला अवघड झालं. हा सर.
तुझ सांडिता रघुपती तेव्हाची आम्हा क्षीण शक्ती रावण येऊन शीघ्र गती घात निश्चित करील.
हा. रावण येऊ. हा, आमचा घात केव्हा आहे बरं का? रावण मारणार आहे. रावण कोण आहे? देह अहंभाव रावण निवटून आरतीमध्ये आहे की नाही? अभिमान रूपी रावण आहे. अभिमान धरला सोयऱ्या बरं का, काचा अभिमान येते? उपरणीच्या नक्कीचाच मला अभिमान येते. मी बक्कळ लोकांकडे पाहिलं, माझ्या आपल्या उपरणीच्या सारखं कोणाची नाही. शेताचा अभिमान, ढोराचा अभिमान, स्वरूपाचा अभिमान, आपल्या अभिमान, संबंधितीचा अभिमान, जे तर असल्या प्रजा हे अभिमान, जे तर अभिमान धरू नये का? अभिमान हा कुठे येतो बाळासाहेब? अंतःकरण वृत्तीवर अभिमान येतो. मग आता सांगा, अभिमान मनावर येतो, मग संताला मन नाही का? हाय बरं का. मात्र संत काय करतात? कोण्याही गोष्टीचा अभिमान धरत नाहीत. फक्त मांडव घालूनच शक्ती करील याचा धरील आणि करील आपुले जतन. ह्याच्या गावचा बाबाराव आहे महाराज, बाबाराव सपक डाळीची शक्ती कव्वाच करणार म्हणला महाराज, बुंदीचे गोळे करते, 3 पोते साखर देते महाराज. हा, प्रश्नच नाही. हा महाराज म्हणले मला असते हे जे असते गोष्टी चालतात इथं, उग्या चालतात का इथे? भल्यान चालतात का? अभिमानाशिवाय चालतात का? कसा अभिमान धरला आता सरकारनं, कशा रोडा झाल्या, कशी पळायली फटफटी. हा.
मरावीचे रावण असते ती येते ते सांगितले ह्या अनुसरल्या श्रीरामाते केवी मागुते परतावे.
कशा गुदगुल्या व्हायला आता. चला की आता जरा पलीकडे या लिंबगा रोडला लागा, त्या पुलापासून एक कंबरा दुखाल्यात. हा
श्रीरामाईक सावधाने.
एकाएकी निर्वाण
करू नये का
करू नये गा आपण
तू?
तू रघुनंदन विवेकी.
विचारवंत माणसाने फुकून पाय टाकावा, एकदम निर्णय घ्यायचा नाही. मामा त्या भोवऱ्याला जाळी मारली, गर कुणी झटका मारून फिरविला, एकदम आणि वर येत की फिरून आणि वर येत. उगा लक्ष लायचं, फिरून आणि वर येत, एकदम आणि वर येत नाही. एकदम निर्णय घेत जाऊ नये बर का. आपण घरी जाऊन बायकोला विचारून सोयऱ्याला बोलवा काय म्हणी जाऊ, सोयऱ्याला बोलवा काय, मग तिनं बोलवा म्हणली तर चार सोयरे घेऊन जाऊ. आणि बोलवा म्हणणार गेली आपल्या मनाने इथून घेतो, चला आमच्या घरी चहा पिया. गेल्याबरोबर चहा चार कप चहा ठेव बरं, चहा ठेव. बोंबलायचं कुठं हिंडायचं आहे का, पत्तीचा पत्ता आहे का, दुधाचा पत्ता म्हणलं की नाही ते सोयरेच महाराज येतात नान तोंड करतात. मग आयला एवढा माणूस पोती सांग्या बायको जाती आणि चला हो महाराज म्हणले तिथंच केली तर बाबूरावनं चहा केलाय मांडवात तू, अहो नाही म्हणला लय गोल्डन करते म्हणला, बोलायला तापडे म्हणलं अशी घेत नाही. पहाटे चहा पिऊन बेश्रमा. चला
दरठाना विचारिता चित्ती निर्वाण करावे निश्चिती. गेला आहे मारुती तो कार्य सिद्धी प्रती साधिल.
हाय.
विश्वास आहे संतांच्या
आपली टीम मागून पब्लिक दाखवून म्हणलं मी तुला सगळे.
तो रामाला गेला आहे मारुती संताची पायी हा
हॅलो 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 आवाज आहे.
हा माझा विश्वास.
माझा विश्वास आहे. आणि स्वयं विश्वास आहे ते भांडवल आहे बघ.
पलीकडून तिथून त्या सगळ्याला घे एक बार आणि मंदिर दाखव, ते मंदिर दाखव, लावून टाक स्टँड.
नाताचा भांडवल का तरी विश्वास झालो ते झालो निश्चय.
जा. थांब जरा सगळं 2 मिनिट. हायलाइट.